Venkatesh Paradise, Pune.
Amenities, club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities,
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवड नगरपालिका प्रशासन आणि सासवड पोलीस स्टेशन अंतर्गत सासवड शहरातील अनधिकृत रस्त्यांवरील टपऱ्या, हॉटेल्स, दुकान मालकांना समज देत रस्त्यावर वाहतुकीस कुठला अडथळा येणार नाही यावर सर्व व्यावसायिकांनी लक्ष देणे गरजेचे असून पुढील काळामध्ये जर एखाद्या व्यवसायामुळे रस्त्यावर ट्रॅफिक समस्या उद्भवली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन यांच्याकडून सांगण्यात आले. यावेळी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन चौक, सासवड एस टी महामंडळाच्या एस टी स्टँडच्या दोन्ही बाजूकडील रोड, हडको रोड, जयप्रकाश चौक ते हिवरे रोड, जयप्रकाश चौक ते अमर चौक येथील व्यावसायिकांना, पथविक्रेत्यांना तोंडी समज देण्यात आली. यावेळी सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी कैलास चव्हाण, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण, सासवड व्यापारी संघटनेतील सर्वच पदाधिकारी, सागर जगताप, ट्रॅफिक अंमलदार योगेश गरुड तसेच सासवड नगरपालिकेतील आजी माजी नगरसेवक या मोहिमेत सामील झाले होते. यावेळी विशेष आराखडा ठरवण्यात येईल असे मुख्य अधिकारी कैलास चव्हाण व सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांनी सांगितले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि मग मला त्याला कळत नाही हा स्थानिक आहे का हा बाहेरचा आहे.
तुम्ही I D मागू शकता.
I D मागायला पथ विक्रेता समिती बनवलेली आहे आम्ही. आपण त्याच्यात ठरवणार तुम्ही इथं थांबायचं नाही.
तुम्ही ज्यांना सर दिले ना, तुम्ही परवानगी दिली.
कुठे परवाना दिलाय? कुणाला परवाना आहे?
नगरपालिकेची पावती तर
पावती फाडणं म्हणजे परवाना नसतो.
हा, म्हणजे
रस्त्यावरचा पथकर लावू शकते नगरपालिका, त्याचा अर्थ नाही त्याला परवाना आहे.
मग तुमच्या पद्धतीने तुम्ही
हा, मग तेच सांगतोय, तीन वेळा बोलवलं होतं मी बैठकीला तुम्हाला. आता का तुम्ही?
हा हा.
त्याच्यावर आहे आपण आता.
आम्हाला
भांडवलकर ए बाळा, शांतपणे बोलतो.
मी सुद्धा गाडी लावत
नका लावता, इथे लावायची नाही.
एक
रस्ते लावायचे.
तुम्हाला लावायची नसेल नका लावून देऊ.
आपण सांगणार त्यांना साहेब दिवसाला ते पन्नास साठ हजाराचा धंदा आहे.
होय दादा, मागं गेला जरा.
ए दादा, हे कुणाचं आहे रे? ते कुणाचं आहे? आणि हे दोन्ही गाड्या कुणाचं आहे? कुणाचं आहे? भांडवल तो आता हा, त्याचं काय सगळं हो, त्याचं काय सगळं? त्याचं काय आता माझा काय खायला आलो. काय रे?
उचला लवकर लगेच.
उचलायचे का नाही ना ते आपले नाही ना?
कुणाचा आहे रे काका?
भांडवल करा कसे?
कोण भांडवलकर?
ते तिकडे राहतात, ते ह्याच्यामध्ये राहतात ते.
नाव काय माहित नाही का?
पूर्ण नाव नाही माहिती.
उद्यापासून इथं लावू नका.
उद्या गाड्या काढून घ्यायचं, लावायचं नाही कारवाई.
बरं का साहेब, महत्वाचं हो शिवसाहेब, महत्वाचं आहे ना.
नाही तर मग आपले ट्रॅफिकवाले थांबतात. काहीच नाही. या पुढे. नाही, इथंच असतं सगळं.
हो, भरपूर जागा आहे.
बोल बोल तुम्ही. तू गप नका आता, कळलं विषय. तू गप. तू म्हणतो ते तूच म्हण, परत मला म्हण आता.
काय बोल, अरे बोलवा ना तेवढं.
त्यांचा एखादा माणूस बाहेर उभा केला पाहिजे सर.
लावून ठेवा ना इथं. किती वाहनं थांबते ती. हा? कवा- चालतंय काय ते बघा कुठं आहे.
चालू केलं तर मग
पीएमटी उभी राहिली, पीएमटी सर बघितलं का? पीएमटी उभी राहिली, मागं सगळं लगेच जाम झालं. ती फोर व्हीलर कुणाची लागली पार्किंगला तिथं बघा.
बघा त्याला, कार बस स्टॉप.
तो जागेदार झाला, गाडीच्या पुढे लावून द्या.
बस स्टॉप.
टॉपच्या पुढे गाडी लावली.
आता त्याचं तरी चूक काय पीएमटी वाल्याची? स्टॉप पशीच गाडीच लावली गाडी.
एक पीएमटी उभी राहिली तर किती गाडी ट्रॅफिक मागं जाम झालं. हे बारीक बारीक कारण आहेत ट्रॅफिक होण्याची.
आता ही गाड्या पुढे येत नाहीत का अजून?
त्या गाड्यांवर टाका की फाईन डायरेक्ट.
येतात ना, काय करतात?
सगळ्यात मिळून एक माणूस ठेवा. हा, तो बारमावाला तुम्ही सगळं मिळून एक माणूस ठेवा.
पुढं घ्यायचं टू व्हीलर.
एकच माणूस ठेवायचा.
गाडी काढून घ्या रे.
आली तर पाहिजेत ना.